चौदा एक दोन हजार चोवीस रोजी जी कुंभार टेकला मदिना मोहल्ल्यामध्ये छोट्याशा कारणावरून दोन गटात जो मतभेद झाला आणि एकमेकावर दगडफेकीची घटना झाली आहे. दोन्ही गटांचे जे आरोपी आहेत शोधून त्यांना जास्तीत जास्त आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने आज दोन्ही समाजातील मान्यवर आणि नेते यांना बोलून शांतता कमिटीचं आयोजन केलं होतं. दोन्ही समाजांनी एकत्र येऊन परत अशा घटनाची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी खरंच चांगल्या पद्धतीनं त्यांनी इथे सगळ्यांसमोर बोलले आहेत. आणि शिरपूरवासियांना माझी विनंती आहे, जर अशा छोट्या मोठ्या मोठ्या घटना घडल्या त्यांनी परस्पर तिथे जागेवर निर्णय न घेता एकशे बारावर कॉल करावा, पोलीस स्टेशनच्या फोनवर फोन करावा, मला स्वतः फोन करावा. आम्ही तत्काळ त्या ठिकाणी येऊन तुमच्या भांडणाचं किंवा शंकेचं निरासन करू किंवा प्रत्येक जागेवर निर्णय घेता प्रत्येकाने पोलीस स्टेशनची मदत घ्यावी, पोलिसांची मदत घ्यावी आणि अशा घटनांना परत होऊ नये यासाठी सर्व शिरपूर यांनी शिरपूरवासियांनी काळजी घ्यावी. धन्यवाद.